आज आपण करूया रोजच्या जेवणातील साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली आमटी. आज आपण वालाचं बिरडं किंवा पावट्याची आमटी बनवूयात. तर ही पारंपरिकरित्या बनवलेली आहे. हे पावटा घेतलेला आहे आणि ह्याला मोड काढलेला आहे. पावटा किंवा वरणा, आम्ही कोल्हापूर साईडला याला वरणा पण म्हणतो. तर हे असे मोड काढून घ्यायचे. पावटा घ्यायचा, रात्रभर भिजत ठेवायचं, दुसऱ्या दिवशी पाणी उपसून घ्यायचं आणि एका कॉटनच्या कपड्यामध्ये हे बांधून ठेवायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी मोड येतात. तर अशा पद्धतीने हे मोड काढून घेतलेले आहेत. याच्यामध्ये आता आपण गरम पाणी ओतून घेऊया. एक मिनिटभर याच्यामध्येच ठेवूया, म्हणजे हे साल आहेत ते सर्व सैल होतील. एक दोन मिनिटानंतर हे गरम पाण्यातून असे काढून घ्यायचे. गरम पाण्यामध्ये घातल्यानंतर हे वरचं साल आहे ते लूज होतं आणि हे लगेच निघतात असे. अशा पद्धतीने हे काढून घ्यायचे. सर्व बिरडं असे काढून घेतलेले आहेत, याची सालं निघालेली आहेत, लगेच निघतात सालं, खूप वेळ लागत नाही. आता मी हे कुकरमध्ये घालून घेते. मसाल्यात शिजवण्याऐवजी कुकरमध्ये शिजवूया, म्हणजे लवकर शिजतात, आपला वेळ वाचतो. आता हे शिजायला थोडेसे कठीण असतात, आपण जर पातेल्यामध्ये शिजत ठेवले तर शिजण्यासाठी खूप वेळ लागतो, कुकरमध्ये लगेच शिजतात. आता हे बुडतील इतकंच पाणी घालायचं आहे, खूप जास्त पाणी नाही घालायचं. थोडंसं मीठ टाकूया, कुकरला झाकण लावूया आणि मध्यम आचेवर फक्त एकच शिट्टी करायची आहे, खूप जास्त शिजवायचं नाही आहे. एका शिट्टीमध्ये हे व्यवस्थित शिजतात. मध्यम आचेवर एक शिट्टी करून घेऊया. रोजच्या जेवणातील आपण मोडाची आमटी करत आहोत, पावट्याच्या मोड्याची आमटी. त्यासाठी तेल जास्त नाही वापरलेलं, रोजच्यासारखं वापरलेलं आहे. एक चमचा तेल टाकलेलं आहे. मोहरी टाकूया. मोहरी तडतडलेली आहे. आमटीला या कट यायला पाहिजे असं काही नाही. रोज आपण जेवण कसं बनवतो त्या पद्धतीने बनवायचं आहे. एक कांदा बारीक कापून घेतलेला आहे. आता हा ब्राउनिश कलरवर भाजून घेऊया. अर्धा चमचा बेसन घेतलेला आहे. आता बेसनच्या ऐवजी तुम्ही ज्वारीचं पीठ वापरला तरी पण चालेल. आपण मसाला न वापरता ही आमटी बनवत आहोत. पारंपरिकरित्या आमची आजी जशी बनवत होती त्या पद्धतीने मी दाखवत आहे. त्याच्यामध्ये पाणी घालून घेऊया आणि हे मिक्स करून घेऊया. ह्या आमटीला कांदा टोमॅटो घातल्यानंतर पातळ होते, मसाला न वापरल्यामुळे पातळ होते. तर ती पातळ होऊ नये यासाठी आपण पीठ लावायचं आहे. तुम्ही मटकीच्या आमटीला पण पीठ लावून मटकीची आमटी बनवत असाल त्या पद्धतीनेच आपण ही पीठ लावून आमटी बनवत आहोत. अर्धा चमचाच पीठ घ्यायचं, खूप जास्त घ्यायचं नाही. पीठ शिजल्यानंतर हे घट्ट होतं. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि गुठळ्या मोडून घेऊया. खोबऱ्याचे काप घेतलेले हे घालून घेऊया. आता ही आमटी जी करणार आहे ती मसाल्याशिवाय करायची आहे. लसणाच्या चार पाकळ्या घेतलेल्या आहेत, जिरे घेतलेले आहेत, एक पाव चमचा जिरे घेतलेले आहेत, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे आपण चेचून घेऊया. थोडंसं जाडं भरडं वाटून घ्यायचं आहे. कांदा परतलेला आहे, ब्राउनिश रंगावर भाजून घ्यायचा. आमसूल टाकलेले आहे दोन पाकळी. टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटोवर थोडंसं मीठ टाकून घेऊया, म्हणजे लगेच टोमॅटो मऊ होतो. गॅस बारीक केलेला आहे आणि याच्यावर झाकण ठेवूया. टोमॅटो विरघळेल पूर्णपणे. आता खोबरं आपण जाडं भरडं वाटून घेतलेलं आहे ते टाकूया आणि तेलावर थोडंसं परतून घेऊया.
हळद, हिंग, कोल्हापुरी तिखट आहे दोन चमचे टाकलेले आहे. आता हे हळद, मीठ, तिखट सर्व आपण तेलावर थोडंसं परतून घेऊया. थोडीशी वाफ लागायला पाहिजे. त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालते मी सुरुवातीला. गरम पाण्याचाच वापर करायचा, गार पाणी वापरायचं नाही. आता रवीने थोडंसं घुसळून घेऊया, म्हणजे कांदा टोमॅटो सर्व एकजीव होईल. टोमॅटोचे थोडे तुकडे राहिले असतील तर ते व्यवस्थित स्मॅश होतात. आता बिरडं हे शिजलेलं आहे, एकच शिट्टी दिलेली मी. अशा पद्धतीने हे मऊ शिजलेलं आहे, पण विरघळू नाही द्यायचं. जर विरघळलं तर चव नाही चांगली येणार, आमटी एकदम घट्ट होईल. आता हे असं आमटीमध्ये अखंड दिसलं पाहिजे, पण मऊ शिजलेलं आहे. आता बरेच जण ही आमटी मसाला घालून पण करतात, पण बिरड्याला एक विशिष्ट चव असते, स्वतःची चव असते. आता मसाला घातला तर चव थोडीशी बिघडते. आपण ओरिजिनल चवीमध्ये बिरडं करूयात. आता हे सर्व शिजलेलं आहे, आपण ह्याच्यामध्ये ओतून घेऊया. आता थोडंसं मिक्स करून घेऊया. आता मी हे भाताबरोबर खाण्यासाठी बनवत आहे, म्हणजे भाताबरोबर थोडंसं पातळ बनवायचं आहे. थोडंसं पाणी घालूया अजून. तर शिजताना आपण मीठ टाकलं होतं, टोमॅटोबरोबर पण मीठ टाकलं होतं, त्यासाठी मी मीठ टाकलेलं नाही आता. आता ही आमटी अशी पातळ आहे, तर यासाठी आपण ह्याच्यामध्ये पीठ जे कालवून घेतलं होतं ते टाकूया, म्हणजे थोडंसं दाट होईल. मिक्स करूया व्यवस्थित आणि तीन ते चार मिनिट आपण असं शिजवून घेऊया याला. उकळी आल्यानंतर तीन ते चार मिनिट शिजवून घ्यायचं, म्हणजे चव पाण्यामध्ये आदनामध्ये चांगली उतरते. तीन ते चार मिनिट आमटी व्यवस्थित शिजवून घेतलेली आहे. पीठ व्यवस्थित शिजतं याचं तीन ते चार मिनिट शिजवून घ्यायचं आणि थोडीशी आता मगासपेक्षा थोडीशी घट्ट वाटत आहे. तर असं हे वालाचं बिरडं आपलं तयार झालेलं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकली, गॅस बंद करून घेऊया.